या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थितः, नमस्तस्यै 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 नमो नमः. जी देवी सर्व प्राणीमात्रामध्ये मातृरूपामध्ये वास करते तिला माझा नमस्कार असो, नमस्कार असो आणि पुन्हा एकदा नमस्कार असो. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. navratri ला सगळ्यात मोठा दिवस असतो, महत्त्वाचा दिवस आहे. navratri तील प्राण म्हणजेच durgashtami. तर durgashtami हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. खरं तर दर महिन्याला durgashtami येते, पण शारदीयनवरात्र उत्सवातील durgashtami ला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यालाच आपण महाअष्टमी असं सुद्धा म्हणतो. यंदा durgashtami 30 तारखेला आलेली आहे. 30 सप्टेंबर 2025ला आपल्याला durgashtami आलेली आहे, साजरी करायची आहे. आता या durgashtamiच्या निमित्ताने आपल्याला आई भगवतीला नैवेद्य अर्पण करायचा आहे. बघा, ज्यांना या navratri च्या कालावधीमध्ये काहीही करणं शक्य झालं नाही, मासिक धर्माला सूतक आलं, बाळंतीण झालं, ज्याला आपण विटाळ म्हणतो, हे काही त्यामुळे काहीच करणं शक्य झालं नाही, त्यांनी अष्टमीला ज्या काही गोष्टी आहेत तुम्हाला सांगणार आहे त्या आवर्जून करायच्या आहेत. आई भगवतीची, कुलदेवीची कृपा आपल्यावर राहण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आणि ह्या दिवसाचा फायदा सगळ्यांनी करून घ्यावा, कारण देवीचं जे काही देवीतत्व आहे ते खूप जास्त प्रमाणात जागृत असतं. सप्तमी, अष्टमी, महानवमी, महासप्तमी, महाअष्टमी आणि महानवमी हे 3 दिवस तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करायची आहे. आता आपण अष्टमीबद्दल बोलणार आहोत. durgashtami अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि ह्या दिवशी देवीला बघा, आपण 7 दिवस आत्तापर्यंत जे काही 6 दिवस झाले देवीला आपण माळा अर्पण करतो, देवीला आपण नैवेद्य अर्पण करत असतो, पण durgashtamiला एका नैवेद्याचं खूपच जास्त महत्त्व आहे आणि तो नैवेद्य प्रत्येकाने अर्पण करावा. भले तुम्ही फक्त घटस्थापना केली असेल किंवा फक्त अखंड दिवा लावला असेल, किंबहुना तुम्ही काहीही केलं नसेल, तुमच्या घरात कुलदेवीचा फोटो आहे, टाक आहे, मूर्ती काहीतरी असेलच ना, मग त्यांच्यासमोर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. आधीच एक गोष्ट सांगते, काही लोकांना असं वाटतं की navratri मध्ये देवीला पण उपास असतो. देवांना कधीच उपास नसतो, देवांना उपवास नाही, मनुष्याला उपवास असतो. म्हणून आपण खीर देवाला चालते का तर विचारलं जातं तेव्हा सांगतो की खीर देवाला चालते, देवाला उपवास नाही आहे. तुम्हाला माहिती आहे का, अजूनही 3.5 शक्तिपीठं आहेत, तिथे देवीला या navratri च्या कालावधीमध्ये वरण भात भाजी चपाती भाजी भाकर काय जे असेल त्याचा नैवेद्य दाखवला जातो. म्हणून असं मनात आणायचं नाही की देवाला उपवास आहे असं नाही. देवाला कधीच उपवास नसतो. ते उपवास हा फक्त मनुष्य जातीला असतो. आता बघा तुम्हाला काय करायचं आहे ह्या दिवशी म्हणजे अष्टमीच्या दिवशी तुम्हाला आई भगवतीला दोन नैवेद्य अर्पण करायचे आहेत. त्यांच्यातला पहिला आहे तांबूल. ज्यांनी माहूरगडावर जे जे गेलेले आहेत तिथे आधी गेल्या गेल्या आपल्याला तांबू हातामध्ये दिला जातो, ज्याला पान नाही तर तांबूल असं म्हटलं जातं. तांबूल म्हटलं की तुम्ही यूट्यूबवर सर्च करा, तुम्हाला ते मिळून जाईल त्याची रेसिपी, किंवा पानवाले काकांचं दुकान असेल त्यांना सांगा तुम्हाला तांबूल बनवून द्या, देवीला लागणार आहे तर ते अगदी व्यवस्थित तुम्हाला करून देतील. त्यामध्ये चुन्याचा वापर केलेला नाही आहे, काही जिन्नस लागतात ते त्यामध्ये व्यवस्थित घालून कुटून दिलं जातं. किंवा तुम्ही घरी पण ज्यांना घरात बनवायचं आहे त्यांनी काही हरकत नाही, आणि ज्यांना बाहेरून बनवून आणायचं आहे त्यांनाही काही हरकत नाही. त्यांना फक्त सांगा की देवीसाठी आहे, छानपैकी करून द्या आणि घरात करू शकता. आणि परत आपल्याला घरातल्यांना त्याचा साहित्याचा वापर होऊ शकतो जर आपण घरात केला तर. घरी साहित्य आणलं तर घरी पण छान करू शकतो किंवा आपण बाहेरून करून आणू शकतो. आई भगवतीला दाखवायचा आहे आपल्याला हा नैवेद्य. durgashtami इतका मोठा दिवस असणार आहे, कारण काही ठिकाणी हवन केलं जातं. अष्टमीला हवन करत असता कन्यापूजन केलं जातं. त्याच्यामध्ये दोन नैवेद्य अखंड अशा दोन सेवा आहेत. दुर्गाष्टमीचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. नक्कीच या दिवसाचा तुम्ही सगळ्यांनी फायदा करून घ्यावा. तांबूल जो काही तुम्ही आई भगवतीला अर्पण करणार आहे तो तुम्ही सकाळी अर्पण करू शकता, दुपारी करू शकता किंवा संध्याकाळच्या सेवेमध्ये देखील अर्पण करू शकता. तुमची इच्छा, आपण तो अर्पण करायचा. समजा सकाळी अर्पण केला, थोडा वेळ देवासमोर ठेवायचा, नंतर तो तुम्ही ग्रहण करू शकता. अर्थात अष्टमीचा उपवास असतो पण तो देवाचा प्रसाद आहे, थोडासा तरी तुम्ही खाऊ शकता, हरकत नाही, उपवास मोडणार नाही. ज्यांना वाटतं की नको मला ते काही खाता येणार नाही त्यांनी फ्रीजमध्ये ठेवा. नंतर जेव्हा तुम्ही उपवास सोडणार असाल दुसऱ्या दिवशी त्यावेळी आपण तो खाऊ शकतो. दुसरं, देवीला आपल्याला खीर अर्पण करायची आहे. आता खीर कुठली करायची आहे? तुम्ही शेवायची करू शकता, तुम्ही तांदळाची करू शकता, कारण अष्टमीला जे काही आपण हवन करत असतो तेव्हा अर्थात खिरीची पण आपण आहुती देणार आहोत. मग अशा वेळेस तुम्ही तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवला तरीही त्याच्यापेक्षा महत्त्वाचं कुठलंच नाही. आणि नंतर मखाणे, मखाणे माहिती आहेत ना आपल्याला, मखाण्याची खीर देखील आई भगवतीला खूप प्रिय आहे. त्या खिरीचा देखील तुम्ही नैवेद्य आवर्जून अर्पण करावा. आता तो कसा करायचा, मखाण्याची खिरीची रेसिपी काय मी तुम्हाला इथे सांगत बसत नाही आहे, थोडक्यात सांगते. मखाणे आणायचे, थोडेसे भाजून घ्यायचे, कढईमध्ये छानपैकी तूप वगैरे टाकून मिक्सरमध्ये बारीक करायचे आणि झालं थोडंसं दूध उकळून घ्यायचं आणि त्यामध्ये ती पूड टाकून घ्यायची. आवडीप्रमाणे आपल्या साखर, वेलची पूड, ड्रायफ्रूट आपण टाकू शकतो. तुम्ही यूट्यूबला सर्च केलं की छानपैकी तुम्हाला याची रेसिपी मिळून जाईल, अगदी सोपी आहे आणि ती परत आपल्याला उपवासाला देखील चालणार आहे. त्याच्याबरोबर आपल्याला जे काही आपलं सामान असेल घरामध्ये छानपैकी आपल्याला खीर करायची, आई भगवतीला, आई राजाला आपल्याला ती अर्पण करायची. आता ही खीरसुद्धा तुम्ही सकाळी अर्पण करू शकता, तुम्ही संध्याकाळी अर्पण करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ असेल, जेव्हा वेळ मिळेल, जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही ही खीर आई भगवतीला अर्पण करायची आहे. खीर अर्पण केल्यानंतर थोड्या वेळ ती तशीच ठेवा, नंतर मग तुम्ही घरातल्यांना तो प्रसाद म्हणून देऊ शकता किंवा तुम्ही खाऊ शकता. दुर्गाष्टमीला 2 नैवेद्याचा मान आहे. ह्या 2 नैवेद्यांशिवाय durgashtami पूर्ण होत नाही. आणि भले तुम्ही या 7 दिवसांमध्ये आई भगवतीची कितीही सेवा केली असेल, पण दुर्गाष्टमीला जर ही तुम्ही नैवेद्य चुकला तर आपलं बऱ्याच वेळा असं होतं ना की मासिक धर्म आला आहे, मग तुम्ही घरच्यांकडनंही सेवा करून घ्या, घरातल्यांना कोणीतरी सांगा की बाबा ही मी बाजूला बसते, तुम्ही ही सेवा करा. अगदी नाही शक्य झालं तर विकत आणून तुम्ही हा नैवेद्य दाखवू शकता. पण जर तुम्ही घरात कोणी करणारच नाही मग अशा वेळेस तर काहीच करू शकत नाही. पण हे जे काही 2 नैवेद्य आहेत ते तुम्हाला दुर्गाष्टमीच्या दिवशी आवर्जून आई भगवतीला अर्पण करायचे आहेत. आणि बघा तुम्हाला सांगते, दुर्गाष्टमीच्या दिवशी ज्यांना नवरात्रीमध्ये काहीही करणं शक्य झालं नाही त्यांनी अगदी 7व्या माळेपर्यंत दुर्गाष्टमीला भले काही करणार असेल तरीसुद्धा दुर्गाष्टमीला एक तरी दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं आहे किंवा सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. एक वेळा तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आता हे कसं तुम्हाला मॅनेज करायचं, तर आता आपल्याला भरपूर कामे आहे, त्याचबरोबर कन्यापूजन करायचं आहे, हवन पण करायचं आहे, आपल्यासाठी खूप काही करायचं आहे. पहाटे उठून जर तुम्ही थोडीफार सेवा केली तरी हरकत नाही आहे, किंवा अगदी ज्यांना शक्य होत नाही त्यांनी दुपारी, संध्याकाळी, दिवसभरात कधीही तुम्ही ही सेवा करू शकता. थोडंसं मॅनेज करा, पण durgashtami खूप महत्त्वाची आहे. आणि त्याचबरोबर आपण जी 9 दिवस 7 दिवस सॉरी सेवा केलेली आहे ती दुर्गाष्टमीच्या सेवा केल्याशिवाय पूर्ण होत नाही. दुर्गाष्टमीला जागरण केलं जातं, दिवसभर आई भगवतीची सेवा केली जाते, कारण durgashtami हा नवरात्रीचा प्राण मानला गेलेला आहे. ह्या दिवशी तुमची सेवा केली तरच नवरात्रीचं फळ तुम्हाला मिळणार आहे. भले ज्यांनी उठता बसता उपवास केले किंवा केलेले नाहीत, अर्थात तुम्ही या दिवशी उपवास करायचा असतो आणि तो सुद्धा दुर्गाष्टमीचा उपवास असतो ना, त्यांनी उठता बसता उपवास आहे, त्यांनी फक्त प्रतिपदा पहिल्या दिवशी उपवास केला आहे, त्यांनी अष्टमीला आवर्जून उपवास करावा. आता तो सोडायचा कधी, कसा, काय ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. आणि या दिवशी 64 yogini यंत्र आपल्या मुख्य दरवाजावर लावायचं असतं. ज्यांच्याकडे जुनं आहे त्यांनी अजिबात नवीन घ्यायचं नाही, ते जुनंच तुम्ही काढायचं, स्वच्छ पुसायचं आणि हातात घ्यायचं. हातात जी काही सेवा असते त्यावर लिहिलेलं आहे काही सेवा आहे ती 11 वेळेस श्री स्वामी समर्थ मंत्राचा आहे. नंतर 11 माळी करायच्या आहेत आपल्याला. नंतर ते मंत्राच्या पठणाने करायचं आहे आणि एक माळ तुम्हाला नवार्णव मंत्र करायची आहे. नंतर आपण जी नेहमीच करतो सेवेमध्ये तुम्हाला एक माळ करायची आहे. आई भगवतीच्या चरणी आपल्याला नवार्णव मंत्राची एक माळ अर्पण करायची आहे आणि ती 64 yogini यंत्र आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर, सेफ्टी डोअरवर नाही, मुख्य दरवाजावर लावायचं आहे. बऱ्याच वेळा आपली ही सांगितलेली सेवा आहे ना, ती 64 yogini यंत्र कुठे मिळेल तर जवळच्या कुठल्याही धार्मिक दुकानात तुम्हाला मिळून जाईल किंवा स्वामी समर्थ सेवा केंद्र आहे तिथे तर हमखास मिळून जाईल. आणि नंतर अतिशय उत्तम आहे, आपल्याला मिळाल्यानंतर 10 ते 15 रुपयाला मिळतं बरं का, ते खूप महाग नाही आहे. 15 रुपयेपर्यंत तर ते आवर्जूनच मिळून जातं. आणि तुम्हाला ही सेवा देखील करायची आहे दुर्गाष्टमीला आणि खूप महत्त्वाचा दिवस आहे दुर्गाष्टमीचा. त्यामुळे तुम्हाला ह्या ज्या सेवा सांगितलेल्या आहेत, भरपूर सेवा केल्यात आपण करतो आहोत, तरीही ही दुर्गाष्टमीची सेवा आपल्याला चुकवायची नाही. नैवेद्य करायचे ते हे 2 आणि त्यासोबत 64 yogini यंत्र जे तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवते आहे ते देखील आपल्याला आणायचं आहे. नक्कीच आई भगवतीची सेवा करण्याचा हा दिवस अजिबात चुकवायचा नाही. महासप्तमी, महाअष्टमी, महानवमी खूप मोठे दिवस आहेत, सगळ्यांनी जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा. महिलांनो स्पेशली तुम्हाला सांगते, आपल्याला खूप सेवा करायची आहे, पण अष्टमीचा दिवशी उपास असणार आहे, पण तेवढ्या जोमाने आपण सगळ्या सेवा करणार आहोत सगळं. पण ते कन्यापूजन असू द्या किंवा हवन करणं असू द्या, हवन तुम्ही नवमीला देखील करू शकता, कन्यापूजन नवमीला करू शकता, पण अष्टमीची जी सेवा आहे तुम्ही ती चुकवायची नाही. त्यामुळे कारण काय होतं ना, अष्टमीला मुली मिळत नाहीत, मग अशा वेळेस सप्तमीला तुम्ही करू शकता, षष्टीला देखील करू शकता. म्हणजे आज आई भगवतीला हीच प्रार्थना आहे की महाराष्ट्रामध्ये जो काही ओला दुष्काळ झाला आहे, जो काही म्हणजे पूर वगैरे आला आहे, यातून सगळ्यांना बाहेर पडण्यासाठी शक्ती दे आई जगदंबेला, आई भगवतीला, आई भवानीला आपण हीच प्रार्थना करूया. झालेली सेवा स्वामींच्या चरणी, आई भगवतीच्या चरणी, आईसाहेबांच्या चरणी रुजू करते आणि आता इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपण भेटणारच आहोत. भरभरून तुमचं प्रेम बघून आनंद होतो. असेच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर परत माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.